नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रेखा आपलं स्वागत करते Kisan Sobati या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेंडी पिकातील रस शोषक किडी संकुल म्हणजेच सकिंग पेस्ट कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये की पांढरी माशी, मावा, तुडतुडे आणि माईट्स या किडींची ओळख, त्यांचे नुकसान आणि एका फवारणीत दोन ते तीन किडींचे कसे नियंत्रण करता येईल या संबंधीची माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि Kisan Sobati या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, रस शोषक कीड संकुल म्हणजे नेमकं काय? ज्यावेळी कोणत्याही पिकात एक पेक्षा जास्त रस शोषक किडी एकदाच प्रादुर्भाव करतात त्यावेळेस आपण त्याला रस शोषक कीड संकुल म्हणजेच सकिंग पेस्ट कॉम्प्लेक्स असे म्हणतो. आता आपल्या भेंडी पिकातच पाहायचं झालं तर एकाच वेळी पांढरी माशी, मावा, तुडतुडे, माईट्स म्हणजेच तुंबा यांचा आपल्याला एकदाच प्रादुर्भाव आढळून येतो. त्यामुळे या एकपेक्षा जास्त किडी असल्यामुळे याच्या नियंत्रणासाठी योग्य उपाययोजना करणे गरजेचे आहे. मित्रांनो, आता आपण या सर्व रसशोषक किडींची ओळख आणि लक्षणे पाहूया. पांढरी माशी पानांच्या खालच्या बाजूला लहान पांढऱ्या रंगाचे पतंगासारखे कीटक असतात. यामुळे पानांचा हिरवा रंग फिकट होतो आणि ही कीड चिकट रस म्हणजेच हनी ड्यू सोडून पानांवर काळा बुरशीसारखा थर तयार होतो, ज्याला की आपण सुटी मोल्ड असे म्हणतो. आणि ही कीड व्हायरस रोग पसरवण्याचा धोका जास्त असतो. मावा मऊ, हिरवट किंवा काळसर रंगाचे कीटक गटागटाने पानांच्या खालच्या बाजूला आढळतात. यामुळे पान वाकडे होतात व कुरळे पडतात. झाडाची वाढ खुंटते व फुलगळही दिसून येते. तुडतुडे पानांच्या कडा पिवळ्या पडून तपकिरी होतात, पाने खाली वाकतात आणि रोपांची वाढ मंदावते. माईट्स म्हणजेच तुंबा डोळ्यांना फारसे न दिसणारे हे लहान कीटक आहेत. पानांवर पिवळट ठिपके दिसतात, पानं जाळीसारखी दिसतात. गंभीर अवस्थेत पाने गळतात. पण मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की एकदाच जर का ह्या सर्व किडींनी प्रादुर्भाव केला तर मग ही सगळी एकत्र लक्षणे कशी ओळखायची? तर यासाठीही थोडक्यात काही महत्त्वाची लक्षणं आपण लक्षात ठेवायची. त्यामध्ये जर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव झालेला असेल तर ही पांढऱ्या रंगाची उडणारी कीड असते आणि पानावर आपल्याला काळी बुरशी म्हणजे सोटी मोल्ड देखील दिसतं. मावा ही जी कीड आहे ती झुंडीने बसते, ज्यामुळे की पानं वळतात आणि पानं चिकटसर होतात.
तुडतुड्यांचा प्रादुर्भाव झाल्यावर पानांच्या कडांपासून पानं करपायला सुरुवात होते आणि पानं वाकडी होतात. माइट्स किंवा तुंबा ही एक लालसर कीड आहे ज्यामुळे पाने जाळीसारखी होऊन कुरकुरीत व करपलेली दिसतात. मित्रांनो, आता आपण पाहिलं की भेंडी पिकामध्ये एक पेक्षा जास्त रसशोषक किडी एकाच वेळी प्रादुर्भाव करतात, तर त्यामुळे याच्या नियंत्रणासाठी आपल्याला एकाच फवारणीत दोन किंवा दोन पेक्षा जास्त रसशोषक किडी नियंत्रित करणं गरजेचं आहे आणि हेच आपल्यासाठी किफायतशीर आणि प्रभावी ठरेल. तर मग आता आपण उपाययोजनामध्ये अशा कोणकोणत्या फवारण्या करू शकतो त्याबद्दलची माहिती पाहूया. तर मित्रांनो, भेंडी पिकात आपण एकाच वेळी दोन पेक्षा जास्त रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी काही रासायनिक फवारण्या करू शकतो. तर त्यामध्ये थायोमिथोक्झॅम पंचवीस टक्के डब्ल्यू जी याचा जो डोस आहे तो आहे दोन ग्राम प्रति दहा लिटर पाणी. हे पांढरी माशी, मावा, तुडतुडे यांना नियंत्रित करण्यासाठी फायदेशीर आहे. हे संक्रमण रोखते आणि पानांतून शोषल्या जाणाऱ्या किडींना नष्ट करते. याचा लवकर परिणाम दिसतो आणि फवारणीनंतर सात ते दहा दिवस याचा प्रभाव राहतो. इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के एस एल याचा जो डोस आहे तो आहे तीन मिली प्रति दहा लिटर पाणी. यामुळे पांढरी माशी, मावा, तुडतुडे यांचे नियंत्रण होण्यास मदत होते. हे एक प्रभावी रसशोषक कीटकनाशक आहे जे की झाडात शोषले जाते आणि आतून काम करते. तसेच यामुळे सोटी मोल्ड सुद्धा म्हणजेच ती जी काळी बुरशी आहे ती अप्रत्यक्षपणे कमी होते. ॲसिटामिप्रिड वीस टक्के एस पी याचा जो डोस आहे तो आहे तीन ग्राम प्रति दहा लिटर पाणी. हे पांढरी माशी, मावा, तुडतुडे यांना नियंत्रित करण्यासाठी फायदेशीर आहे. हे झाडांच्या पानांमधून आत शोषल्या जातं आणि लहान झाडांसाठी हे अतिशय उपयुक्त आहे. या कीटकनाशकामुळे किडां किडींची जी प्रतिकार क्षमता आहे ती कमी होते. फिप्रोनिल पाच टक्के एस सी याचा जो डोस आहे तो आहे पंधरा मिली प्रति दहा लिटर पाणी. हे पांढरी माशी, मावा, तुडतुडे आणि काही प्रमाणात माइट्सलाही नियंत्रित करण्यासाठी फायदेशीर आहे. हे संपर्क व जठर क्रियाशील कीटकनाशक आहे. विशेषतः सकाळी फवारणी केल्यास याचा उत्तम परिणाम मिळतो. डायमिथोएट तीस टक्के ई सी याचा जो डोस आहे तो आहे दहा मिली प्रति दहा लिटर पाणी. हे मावा, तुडतुडे आणि काही प्रमाणात पांढरी माशी यांना नियंत्रित करण्यासाठी फायदेशीर आहे. मित्रांनो, हे जुन्या काळापासून वापरात असलेलं एक प्रभावी औषध आहे जे हनी ड्यू कमी करून सोटी मोल्डला रोखतो. आणि परंतु मित्रांनो, हे काही फायदेशीर कीटकांवर थोडासा परिणाम करतं, त्यामुळे आपल्याला याचा वापर काळजीपूर्वक करावा लागेल. इमिडाक्लोप्रिड एकोणवीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्के डब्ल्यू डब्ल्यू अधिक बीटासायलोथ्रिन आठ पॉईंट एकोणपन्नास टक्के डब्ल्यू डब्ल्यू याचा जो डोस आहे तो आहे पाच ते सहा मिली प्रति दहा लिटर पाणी. हे पांढरी माशी, मावा, तुडतुडे, फळ फळ पोखरणारी अळी तसेच पाने खाणारी अळी व काही प्रमाणात थ्रिप्सला देखील हे नियंत्रित करण्यात मदत करते. हे एकाच वेळी रसशोषक किडी आणि अळी दोन्हीवर काम करतं. याचा जो रिझल्ट आहे तो दहा ते बारा दिवस टिकतो आणि यामुळे व्हायरसचा प्रसार देखील कमी होतो. हे फुलोराच्या वेळी व मधमाशांच्या उपस्थितीत देणे टाळावे. कडुनिंबावर आधारित मिश्रण म्हणजेच अझाडायरेक्टिन पंधराशे पी पी एम अधिक नीम ऑइल तीन हजार पी पी एम हे सर्व प्रकारच्या रसशोषक किडींना नियंत्रित करण्यात फायदेशीर आहे. हा एक जैविक पर्याय आहे जो की फळबाग आणि भाजीपाला शेतीसाठी फायदेशीर आहे. यामुळे कीटक प्रजनन आणि वाढ रोखल्या जाते आणि हे वातावरणपूरक आहे आणि हे पुन्हा फवारणी करण्यासाठीही फायदेशीर आहे. मित्रांनो, या फवारण्या करताना काही गोष्टींची काळजी घ्यावी. एकाच औषधाचा सतत वापर करू नये. औषधांचा फेरपालट करावा. औषधांची मात्रा अचूक वापरावी. सकाळी किंवा संध्याकाळीच फवारणी करावी. पावसाच्या शक्यतेसाठी हवामानाचा अंदाज पाहावा. फायदेशीर कीटकांवर परिणाम होणार नाही याची काळजी घ्यावी. मित्रांनो, रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी यांत्रिक उपाय म्हणून आपण पिवळे चिकट सापळे यांचा देखील वापर करू शकतो. यासाठी प्रति एकरी चार ते पाच सापळे काठीच्या साहाय्याने पिकाच्या उंचीच्या थोडे वर आपण वाऱ्याच्या दिशेने लावावे. यामुळे आपल्याला रसशोषक किडी नियंत्रित करण्यासाठी नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, योग्य फवारणी करून भेंडी पिकात रसशोषक किडींचे नियंत्रण करा आणि भरघोस उत्पादन मिळवा. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा. आपल्या भेंडी पिकाबद्दलचा अनुभव आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Kisan Sobati या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.